तर नमस्कार मित्रांनो, कर्मचारी राज्य विमा महामंडळामध्ये मेगा भरती निघालेली आहे. 558 जागांसाठी आपल्याला जवळपास 78,000 रुपये पगार घ्यायचा आहे, तो पण 26 मेच्या अगोदर फॉर्म भरला तर. स्पेशलिस्ट ग्रेड 2 सिनियर स्केलसाठी 155 जागा निघालीत आणि स्पेशलिस्ट ग्रेड 2 ज्युनियर स्केलसाठी 403 जागा, अशा टोटल 558 जागांसाठी भरती असणार आहे. इथं शैक्षणिक पात्रता पद क्रमांक 1साठी दिलेली आहे. पद क्रमांक 1मध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला 5 वर्षांचा अनुभव लागणार आहे, तरच आपण या भरतीसाठी अर्ज करू शकताय. पद क्रमांक 2साठी आपल्याला कमीत कमी 3 ते 5 वर्षांचा अनुभव लागणार आहे, त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकताय. बाकी या सगळ्या शैक्षणिक पात्रता तुमच्या पूर्ण झाल्या असल्या पाहिजेत, म्हणजेच MS, MD, MCH किंवा DPM वगैरे ह्या सगळ्या तुमच्या यापैकी कोणतंही शिक्षण तुमचं पूर्ण झालं असलं पाहिजे आणि सोबत तेवढा दिलेल्या वर्षांचा अनुभव पाहिजे, तर तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकताय. 26 मे 2025 रोजी 45 वर्षाच्या आत जे असतील त्यांनी अर्ज करायचा आहे. जर SC ST किंवा अनुसूचित जाती जमातीचा उमेदवार असेल तर त्यांनी 5 वर्षाची सूट दिली आणि OBCंना 3 वर्षांची सूट दिली. फॉर्मसाठी जी फी असणार आहे ती जनरल, OBC आणि EWS कास्टसाठी 500 रुपये असणार आहे आणि SC ST, person with disability किंवा महिला यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची फी इथून घेतलेली नाही आहे. नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे. आपल्याला जॉब कोणते भारतामध्ये कुठेही लागू शकतोय. त्यानंतर जो पगार असणार आहे सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे पद क्रमांक 1 साठी 78,000 रुपये प्रति महिना असणार आहे, तर पद क्रमांक 2 जवळपास 67,700 रुपये प्रति महिना असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे अर्ज सुरू झालेत 8 एप्रिल 2025 रोजी आणि या अर्जाची शेवटची तारीख आहे 26 मे 2025. त्यामुळं आपण 26 मेच्या अगोदर ह्या भरतीसाठीचा अर्ज भरून घ्यायचा आहे आणि आपले अर्ज कन्फर्म करायचे आहेत. मित्रांनो, माहिती तुम्हाला जर भरायची आहे, त्याचं जाहिरात पाहिजे, त्याची PDF बघायची तर इथं जाहिरात पहावरती क्लिक करायचं आहे आणि आपण या भरतीच्या मुख्य जाहिरातीवरती जातोय. इथं आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे, तुम्ही माहिती तसंच त्याचं डिस्ट्रीब्युशन हे सगळं बघू शकता आणि त्यानंतरच आपल्याला मग क्लिक करा या पर्यायावरती क्लिक करायचं आणि या भरतीचा अर्ज भरायचा आहे. जर आपल्याला याची अधिकृत वेबसाईट बघायची असेल तर इथं अधिकृत वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे आणि आपण या भरतीच्या अधिकृत वेबसाईटवरती म्हणजेच ESICच्या मेन वेबसाईटवरती जातोय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला या लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती आपल्याला मिळत राहील. आणि मित्रांनो, जर आपल्याला तुम्हाला नोकरीच्या संदर्भातील अशाच जर माहिती रोजच्या रोज आपल्या व्हॉट्सअपवरती पाहिजे असतील तर इथं Nokari Bagha व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा लिहिलं आहे, यावर क्लिक करायचं आहे आणि इथं जॉईन चॅटवरती क्लिक केला की तुम्ही आपल्या नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन होताय आणि अशी सगळी माहिती तुमच्या मोबाईलवरती सगळ्यात पहिल्यांदा मिळवताय. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.